नमस्कार मंडळी, कृषीदर्शन या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, सध्याचा काळ हा परंपरागत शिक्षण घेऊन नोकरी करण्याचा नाही, तर वेगवेगळ्या शिक्षणाच्या संधी शोधून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्याचा आहे. आपलं कृषी क्षेत्र देखील या गोष्टीला अपवाद नाही. परंपरागत शेतीचा व्यवसाय जर यशस्वी करायचा असेल तर कोणते नवीन अभ्यासक्रम उपलब्ध आहेत, कोणत्या नवीन संधी आहेत, हेच आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे कृषी पदवीधारकांना कृषी व्यवसायातील संधी. आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत श्री राहुल घाडगे सर. आपल्या पाहुण्यांची थोडक्यात ओळख करून द्यायची म्हणजे कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव येथे ते कृषी विस्तार विभागामध्ये विशेषज्ञ म्हणून काम पाहतात. चला तर मग त्यांच्याकडूनच आपण या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक आपलं स्वागत.
धन्यवाद.
सर, जसं मी उल्लेख केला की कृषी विज्ञान केंद्र की जिथे आपल्या शेतकरी बंधूंना प्रशिक्षण मिळतं किंवा एक प्रशिक्षित मनुष्यबळ तयार होतं असं आपण नेहमी म्हणतो, तर नक्की हे कृषी विज्ञान केंद्राचं काम चालतं कसं?
तसं पाहिलं तर कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव हे 2010 साली स्थापन झालं. 2010 साली ICAR जे भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली आहे, तर यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ठरवून दिलेल्या मॅन्डेट्सवरती कृषी विज्ञान केंद्र काम करतं. बेसिकली शेतकऱ्यांना प्रशिक्षित करणं, शेतकऱ्यांच्या शेतावरती चाचण्या, स्वीकार्य चाचण्या घेणं, त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेती दिनाच्या माध्यमातून नवीन नवीन पिकांचं मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर शेतकऱ्यांना विविध अनुषंगाने, पिकाच्या अनुषंगाने असतील, शेतकरी, शेतकरी महिला असतील, युवा उद्योजक असेल, यांना प्रशिक्षित करणं, असं कृषी विज्ञान केंद्राचं काम चालतं. त्याचबरोबर जे काही शेती आणि शेतीपूरक व्यवसाय आहेत, तर ह्या शेती आणि शेतीपूरक व्यवसायाच्या निमित्तानं शेतकऱ्यांना उद्योजक बनवणं, युवांना उद्योजक बनवणं, युवतींना उद्योजक बनवणं, हा खऱ्या अर्थानं कृषी विज्ञान केंद्राचं काम आहे.
सर, म्हणजे एकूणच काय तर शेतीचा व्यवसायाचं उत्तम प्रशिक्षण या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपल्याला मिळतं, म्हणजे अगदी त्यामध्ये आपण पदवीधर सुद्धा होऊ शकतो.
परंतु पदवीधर झाल्यानंतर या नवीन पिढी आहे किंवा जे युवा आहेत त्यांना पुढे कशा प्रकारे संधी उपलब्ध होते?
कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना तर प्रशिक्षण देतच असतो, परंतु आज ॲग्रिकल्चर ही खूप मोठी विंग आहे. जर ह्या विंगचा विचार केला तर ह्या कृषी पदवीधरांना देखील एक चांगली संधी उद्योजकामध्ये उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी एक संधी निर्माण व्हावी, त्याच्या माध्यमातून आम्ही कृषी विज्ञान केंद्रामध्ये 2016 साली ॲग्री क्लिनिक्स ॲग्री बिझनेसचा कोर्स या ठिकाणी सुरू केला. तर ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेस course सुरू होण्यापूर्वीची पार्श्वभूमी जर पाहिली तर केंद्र सरकारने 2002 साली हा ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेसचा कोर्स सुरू केला. तो मॅनेज हैदराबाद ह्या संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण देशभर नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून हा कोर्स रन केला जातो, तो चालू आहे. आणि गेली 22 वर्ष हा सातत्याने एकमेव अशी स्कीम आहे की गेली 22 वर्ष कृषी पदवीधरांसाठी हा कोर्स सुरू आहे. आणि याच्या माध्यमातून जे काही कृषी क्षेत्राशी निगडीत शिक्षण ज्यांनी घेतलेलं आहे, मग तो 12वी पास झाल्यापासून तर उच्च शिक्षणापर्यंत अशा सर्व व्यवसायातील म्हणजे शिक्षण घेतलेल्या कृषी पदवीधरांना हा कोर्स दिला जातो. आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळे व्यवसाय आहेत, जवळजवळ 30 ते 40 प्रकारचे कृषीपूरक व्यवसाय आपण याच्या माध्यमातून करू शकतो आणि याचं प्रशिक्षण आपण आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून कृषी पदवीधरांना देत असतो.
सर, ज्याप्रमाणे इतर व्यवसायाचं प्रशिक्षण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने बाहेर मिळत असतं, त्याचप्रमाणे परंपरागत आपला जो शेती व्यवसाय आहे तो अगदी नुसता परंपरागत करण्यापेक्षा नवनवीन तंत्रज्ञानाचा विकास किंवा कोणते नवीन शोध आहेत याचं शास्त्रोक्त शिक्षण त्यामध्ये मिळतं. तर आणखीन कोणत्या गोष्टींचा यामध्ये समावेश असतो?
तसं पाहिलं तर ह्या जो ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेसचा हा कोर्स आहे तो वेल डिझाईन प्रोग्राम आहे. हा 45 दिवसांचा हा ट्रेनिंग प्रोग्राम आहे. ज्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जर आपण पहिल्यांदा पाहतो की पारंपरिक व्यवसाय करत असताना शेतकरी किंवा युवा जे 10वी 12वी पास झालेले असतात, मग त्यांना व्यवसायाचा ABCD माहीत नसतो. परंतु ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण जे काही कृषी पदवीधर आहेत तर यांना ABCD म्हणजे आपण पाहतो नॉर्मली जर पाहिलं की आपण कॉलेज कंप्लीट होतो, आपल्याला त्यातलं काहीच माहीत नसतं, परंतु एक ध्येय असतं, आपली जिद्द असते की मला व्यवसाय उभा करायचा आहे. मग व्यवसाय उभा करायचा मग काय नक्की केलं पाहिजे, तर याची ABCD आपण ह्या कोर्सच्या माध्यमातून कृषी पदवीधरांना शिकवत असतो. मग त्याच्यामध्ये त्यांना एकदा एनरोल झाले, एनरोल होण्यासाठीही त्यांना वेगळी पायरी आहे. मग त्याच्यामध्ये त्यांना ऑनलाईन फॉर्म फिलअप करणं, ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेसची वेबसाईट आहे त्याच्यावरती जाणं, त्यांनी त्याच्यावरती फॉर्म फिलअप करणं, मग त्यावरती आपल्याला समजतं की भारतभर मग मी महाराष्ट्रातल्या कुठल्या कोपऱ्यातून येतो, मग माझ्या आजूबाजूला कुठली नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहे की हा कोर्सचं प्रशिक्षण मला दिलं जातं. मग त्याच्यावरती ती सर्व माहिती चेक करून त्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं. ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर त्याची सर्व बेसिक इन्फॉर्मेशन भरायची. त्यांनी जे एज्युकेशन घेतलं त्याला मार्क्स असतात, त्या मार्क्सच्या आधारे त्याचे ग्रेड ठरली जाते, 35 मार्क्समध्ये मिळतात त्याला. मग त्याचे स्क्रीनिंग इंटरव्ह्यू होतात. स्क्रीनिंग इंटरव्ह्यूमध्ये पॅनल बसतं, त्या पॅनलच्या माध्यमातून खरंच उद्योजक होण्याची त्याची धडपड आहे का हे पाहिलं जातं आणि मग त्याचं सिलेक्शन केलं जातं. एकदा त्याचं सिलेक्शन झालं की मग त्याला कोर्समध्ये एनरोल केलं जातं आणि मग हा 45 दिवसाचा प्रवास सुरू होतो. 45 दिवसाच्या प्रवासामध्ये मग त्याला हे समजतं की बाबा मी इथे आलोय, माझं उद्दिष्ट काय होतं, ध्येय काय होतं, मी कुठे आहोत. मग हे ज्यावेळेस आम्ही त्यांना ॲनालिसिस करतो, मग तो कुठल्या स्टेजवरती, मग आपण मोठा पर्वत चढायचा आहे, मग आपण पायथ्याला आहे की थोडंसं वरती चढलो आहे की वरच्या कुठल्या कोपऱ्यामध्ये आहोत, मग याचे वेगवेगळे टप्पे पण आहेत. मग पर्सनल डेव्हलपमेंट त्याच्यामध्ये आपण शिकवतो, कारण का बऱ्याचदा आपल्याला व्यावसायिक म्हटल्यावरती एक त्याचा प्रोफेशनल अप्रोच हा असणं गरजेचा असतो. मग हा प्रोफेशनल अप्रोच आपण त्या ठिकाणी शिकवतो. मग याच्यामध्ये इंडस्ट्रीमधले चांगले एक्सपर्ट आपण बोलवतो आणि त्यांच्या माध्यमातून त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट, मग त्याच्यामध्ये त्यांची पर्सनल डेव्हलपमेंट असेल, त्यांचं कम्युनिकेशन स्किल असेल, त्याच्यानंतर परसेप्शनल स्किल आहेत, अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण त्यांना तिथे शिकवतो. आणि मग तिथून पुढे हळूहळू त्यांची, जसं आपण आज आपलं शैक्षणिक धोरण जाहीर झालं आहे की बाबा स्किल ओरिएंटेड एज्युकेशन आपण देणार, त्याच पद्धतीने ह्या 45 दिवसामध्ये मग त्याचा फोकस कोणत्या व्यवसायावरती, मग हळूहळू ह्या 45 दिवसामध्ये आपण त्याला डायव्हर्ट करत शेवटच्या 45 डेजला त्याचा प्रोजेक्ट DPR तयार करून आपण त्याला बँकेमध्ये तो सबमिट करतो आणि अशा पद्धतीने त्याचा कोर्स झाल्यानंतर त्यांना बँक लोन फायनान्स उपलब्ध करून देतो. आणि त्याच्यामध्ये जी आत्मविश्वास कमतरता होती ते at the end of 45 days त्याच्यामध्ये तो आत्मविश्वास निर्माण करून देतो.
म्हणजे युवा पिढी ही फक्त एक सामान्य शेतकरी न राहता एक प्रतिष्ठित यशस्वी असं उद्योजक होऊ शकतो असं आपण म्हणूया.
निश्चित निश्चित.
परंतु अभ्यासक्रमाबाबत जर का बोलायचं झालं तर साधारण कशा प्रकारचा अभ्यासक्रम असतो?
याच्यामध्ये अभ्यासक्रम जर पाहायला गेलं तर काय होतं की ही 35 लोकांची बॅच असते. ह्या 35 लोकांचे 35 वेगवेगळे विचार असतात, त्यांना 35 वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करायचे असतात. मग ह्या व्यवसायामध्ये, ह्या प्रशिक्षणामध्ये जर अभ्यासक्रमाचा जर विचार केला तर याच्यामध्ये 4 सेगमेंटमध्ये हा कोर्स डिव्हाइड झालेला आहे. मग त्याच्यामध्ये इन हाऊस ट्रेनिंग आहे, फील्ड व्हिजिट आहे, हँड्स ऑन जॉब ट्रेनिंग आहे, एक्सपोजर व्हिजिट्स आहेत आणि बँकेबल प्रोजेक्ट बनवणं, असा ह्या सेगमेंटमध्ये मग पहिल्या 15 डेजमध्ये मग त्याचं पर्सनल डेव्हलपमेंटचं असेल, मग त्याच्यामध्ये जे काही आपल्याला त्याचे कम्युनिकेशन स्किल्स असतील, परसेप्शनल स्किल्स असतील, बार्गेनिंग स्किल्स असेल, मार्केटिंग स्किल्स असतील, हे त्यांना इन हाऊस आपण एक्सपर्टच्या माध्यमातून शिकवतो. त्याच्यानंतर मग पुढे हळूहळू त्यांचा जो काही व्यवसाय आहे, मग फॉर एक्झाम्पल त्यांना वेगवेगळे व्यवसाय करायचे ते, मग डेअरीचा व्यवसाय असेल, त्याच्यानंतर तुमचं मार्केटिंग असेल, ॲग्रिकल्चर व्हेजिटेबल मार्केटिंग असेल, त्याच्यानंतर त्यांना पोल्ट्रीचा व्यवसाय करायचा असेल, अनेक, मग त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन आहे, प्रोसेसिंग आहे, सप्लाय चेन आहे, अशा एक्सपोर्ट आहे, मार्केटिंग आहे. मग त्या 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 लेवलचे आपण एक्सपर्ट त्या ठिकाणी बोलवतो आणि मग त्याच्यातून त्यांचं जे काही हे आहे म्हणजे तो व्यवसाय उभा करायचा आहे, मग त्याची ABCD त्या ठिकाणी शिकवतो. मग ह्या व्यवसायामधून आपण मग त्याचा इंटरेस्ट कशामध्ये आहे, मग त्यांना अडचणी कुठे आहेत, मग ह्या सर्व गोष्टी समजल्यानंतर मग पुढे आपण त्यांना मार्केट सर्वेसाठी पाठवतो. मग मार्केट सर्वेमध्ये गेल्यानंतर त्यांनी जो कॅन्डिडेट आहे, ज्या उद्योजक ज्याला बनायचं आहे, जो एनरोल झाला आहे, मग तो मार्केटमध्ये जातो, मार्केट सर्वे करतो. मग मला फॉर एक्झाम्पल मला माती परीक्षणाची लॅब टाकायची आहे, मग माझ्या भागामध्ये मी ज्या भागातून येतोय, मग महाराष्ट्रामधून तो पुण्यातून असेल, सांगलीत असून, साताऱ्यामधून असेल, कुठूनही असेल, कारण का हा ओपन आहे कोर्स, कुठलाही महाराष्ट्रातला नव्हे तर देशामधला कुठलाही जो कृषी पदवीधर आहे तो या ठिकाणी एनरोल होऊ शकतो. मग हा एनरोल झालेला विद्यार्थी त्या ठिकाणी जाईल, मग त्याच्या भागामधले क्रॉप कंडिशन्स काय आहेत, तिथे कॉम्पिटिटर्स कोण आहेत, मग त्याच्या आजूबाजूला त्याला फायनान्स किती लागतोय, ह्या सर्व गोष्टींचा तो स्टडी करेल. मग तिथे अपॉर्च्युनिटी काय आहे, मग त्याचा तो स्वॉट अनालिसिस करून मग अपॉर्च्युनिटी त्याच्यातून फाइंड आउट करेल आणि स्ट्रेंथ काय आहे तिथे हे फाइंड आउट करेल आणि मग त्याच्यामधून मग तो पुढे जाईल याच्यामध्ये. आणि मग तो व्यवसायाला आपल्याला पहिली पायरी, मग त्याचे लायसन्स कोणते लागतात, मग गव्हर्नमेंट सपोर्ट काय लागतो, मग अलाइड सपोर्ट काय लागतोय का, मग ह्या सर्व गोष्टींची माहिती घेतल्यानंतर मग तो पुढे हा कोर्स म्हणजे ह्या कोर्सच्या माध्यमातून व्यवसायाला सुरुवात करतो.
तर या प्रशिक्षणामध्ये जर का सहभागी व्हायचं असेल तर शिक्षणाची काही अट आहे का?
याला निश्चित शिक्षणाची अट तर निश्चित आहे. कुठलाही प्रोफेशनल कोर्स जर करायचा असेल आपल्याला तर त्याला शिक्षणाची अट असतेच. तर आणि ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेस हा सेंट्रल गव्हर्नमेंट कृषी मंत्रालयाच्या माध्यमातून रन केला जातो. मॅनेज हैदराबाद त्याला सगळ्या गाईडलाईन्स प्रोव्हाइड करतं. मग त्याच्यामध्ये शिक्षणाची अट अशी आहे की तो कमीत कमी 12वी शिक्षित असावा, परंतु 12वी जरी असला तो सायन्स बॅकग्राऊंडचा जरी असला त्याच्यामध्ये क्रॉप सायन्स, डेअरी सायन्स हे विषय घेऊन त्यांनी पास झालेला असावं. आयदर 12वी क्रॉप सायन्सला जे काही टेक्निकल कोर्सेस आहेत, MCVC horticulture, MCVC dairy विभाग, तर तो कोर्स त्यांनी म्हणजे 12वीला ते कंप्लीट असावं. त्यानंतर त्यांनी कुठल्याही कृषी विद्यापीठामधून ॲग्रिकल्चर डिप्लोमा पूर्ण केलेला असावा. मग तो आयदर ॲग्रिकल्चर डिप्लोमा असावा, हॉर्टिकल्चर डिप्लोमा असावा, डेअरी डिप्लोमा असावा, किंवा तुमचा आज फॉरेस्ट्रीसारखे वेगवेगळे कोर्सेस सुरू आहेत तर हे कोर्स पूर्ण केलेले असावा. BSc ॲग्रिकल्चरमध्ये मग agriculture after 12 crop science झाल्यानंतर किंवा 12वी सायन्स झाल्यानंतर मग त्याने ॲग्रिकल्चर विंगमध्ये ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं जातं, मग फिशरी आहे, फॉरेस्ट्री आहे, BTech agriculture आहे, BTech food technology आहे, त्याच्यानंतर BSc agriculture आहे, BSc horticulture आहेत, मग BSc forestry आहे. अशा ज्या काही तत्सम ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमधून जे काही कोर्सेस टेक्निकल कोर्सेस, प्रोफेशनल कोर्सेस त्यांनी पूर्ण केलेले आहेत, असे सर्व त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात. मग त्याच्यापुढे जाऊन MSc, PhD agriculture केलेली ही सर्व सहभागी होऊ शकतात. इव्हन UGCमधून ज्यांनी BSc botany, chemistry असे सुद्धा विषय पूर्ण केलेले असतील, त्यांनी डिग्री कंप्लीट केलेली असेल, अशा विद्यार्थ्यांना देखील ह्या कोर्सला सहभागी होता येतं. परंतु याच्यामध्ये एक अजून अट अशी आहे की हा कोर्स कंप्लीट केला आहे आणि मला उद्या लगेच याच्यामध्ये मी डिग्री घेतली आणि उद्या लगेच मला हा कोर्स करायचा आहे, परंतु त्याला करता येत नाही. त्याच्यासाठी एक वर्षाचा गॅप लागतो, कारण का त्याच्यामध्ये त्याचा प्रोफेशनल अप्रोच येण्याकरिता आणि तो कुठेही जॉब किंवा वेळ मिळाला आहे म्हणून कुठली गोष्ट करायची नाही, तर व्यवसाय करायचा म्हणून आपल्याला हे शिक्षण घ्यायचं आहे, हा धोरणात्मक हे ठेवून आपण हा कोर्स ह्या पद्धतीने एज्युकेशन क्रायटेरिया फिक्स केलेला आहे.
म्हणजे थोडासा पूर्व अनुभव असणं फार गरजेचं आहे.
एक्झॅक्टली.
पण प्रवेश परीक्षा वगैरे असं काही असतं का?
याच्यासाठी प्रवेश परीक्षा नसते, परंतु याच्यामध्ये तुम्ही फॉर्म फिलअप केल्यानंतर स्क्रीनिंग इंटरव्ह्यूज होतात आणि ह्या स्क्रीनिंग इंटरव्ह्यूमध्ये तुमचं नॉलेज, त्या व्यवसायाबद्दलचं नॉलेज चेक केलं जातं आणि तुमची खरंच ओढ आहे का त्या व्यवसायामध्ये, तुम्हाला गरज आहे का हे चेक केलं जातं आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला प्रवेश दिला जातो.
आणि साधारणतः हा अभ्यासक्रम एखाद्या विद्यार्थ्याला करायचा असेल तर हे प्रशिक्षण वर्ग कुठे उपलब्ध आहेत?
तसं पाहिलं तर संपूर्ण भारतभर 121 नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मॅनेज हैदराबादच्या माध्यमातून रन केल्या जातात आणि महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये ह्या नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत. बेसिकली कृषी विज्ञान केंद्रामध्ये ह्या कोर्सेस सुरू आहे. त्याच्यामध्ये नारायणगावसारखं इन्स्टिट्यूट आहे की ज्या ठिकाणी हा 45 दिवसाचा ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेसचा कोर्स रन होतो. आणि ही जर माहिती आपल्याला घ्यायची असेल तर ॲग्री क्लिनिक ॲग्री बिझनेसची जी वेबसाईट आहे sabcmis.gov.in या वेबसाईटवरती जर जाऊन आपण पाहिलं तर याच्यावरती संपूर्ण लिस्ट आपल्याला आहे आणि ज्यावेळेस फॉर्म फिलअप करतो आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सिलेक्ट करावं लागतात. मग तुम्ही कुठल्या भागातून येतात तर त्या पद्धतीने तुम्ही त्याचं सिलेक्शन करू शकता किंवा तुम्हाला जी संस्था किंवा जे नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चांगलं वाटते त्या ठिकाणी तुम्ही सहभाग घेऊ शकता.
परंतु हे जे प्रशिक्षण केंद्र आहे तिथे कोणाशी जाऊन प्रत्यक्ष संपर्क साधावा लागतो की ऑनलाईन फॉर्म भरून हे काम होतंय?
तसं पाहिलं तर एकदा ऑनलाईन फॉर्म भरला तर तुम्हाला कुणाकडेही जाण्याची आवश्यकता भासत नाही. त्याचं कारण आहे की एकदा ऑनलाईन फॉर्म भरला आणि तिथे नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सिलेक्ट केली का त्या नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला तुमचा फॉर्म फिलअप होतो आणि त्यांना समजतं की बाबा ह्या कॅन्डिडेटने फॉर्म फिलअप केला आहे, त्याच्यामध्ये त्याची संपूर्ण माहिती आपल्याला मिळते आणि मग ती स्वतःहून नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट त्या कॅन्डिडेटला कॉन्टॅक्ट करू शकते. इव्हन कॅन्डिडेटसुद्धा त्या नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटशी संपर्क साधू शकतो, परंतु जर त्याला काही कॉन्टॅक्ट सापडत नसेल तर त्या पद्धतीने फक्त फॉर्म फिलअप केला की ॲटोमॅटिकली तो नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटपर्यंत पोहोचतो आणि ती नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट त्या कॅन्डिडेटला कॉन्टॅक्ट करते.
फॉर्म भरल्यानंतर आपण म्हणालात की स्क्रीनिंग होतं, तर त्यामध्ये कोणत्या गोष्टींचा उल्लेख असतो किंवा कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत?
एक्झॅक्टली. बेसिकली ज्यावेळेस आपण फॉर्म फिलअप करतो, फॉर्म फिलअप केल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला एखादा व्यवसाय करायचा आहे, फॉर एक्झाम्पल सांगायचं म्हटलं तर आपल्याला कृषी सेवा केंद्र उभं करायचं आहे. मग कृषी सेवा केंद्र उभं करायचं म्हटल्यावरती तुम्हाला कृषी क्षेत्राशी निगडीत नॉलेज पाहिजे, बऱ्याचदा मुलं येतात आमच्याकडे, मला कृषी सेवा केंद्र सुरू करायचं आहे, कारण का त्यांना वाटतं याच्यामध्ये खूप चांगला बिझनेस, प्रॉफिट इन्कम बिझनेस आहे, परंतु तसं नाही आहे. ॲक्च्युली जर पाहायला गेलं तर आपण ज्यावेळेस कृषी पदवीधर म्हणून ॲग्रिकल्चरची डिग्री घेऊन बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला थेऑरिटिकल आणि प्रॅक्टिकलचं नॉलेज, म्हणजे थेऑरिटिकल नॉलेज असतं परंतु प्रॅक्टिकल नॉलेज खूप कमी असतं. मग तो अनुभव सर्वात पहिल्यांदा आपण घेणं गरजेचं आहे. मग त्या व्यवसायाशी असलेल्या अडचणी समजावून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी काय आहेत हे समजावून घेणं गरजेचं आहे. आज बऱ्याचदा काय होतं की आपण थेऑरिटिकल पाहतो, मग ते वीड मॅनेजमेंट असू द्या, डिसीज मॅनेजमेंट असू द्या किंवा पेस्ट मॅनेजमेंट असू द्या किंवा न्यूट्रिएंट मॅनेजमेंट असू द्या, याच्यामध्ये आपण चित्र पाहिलेलं असतात थेऑरिटिकलमध्ये, परंतु त्याच्यावरनं तो रोग आहे का ती न्यूट्रिएंट डेफिशियन्सी हे समजत नाही. त्यासाठी त्यांनी पहिल्यांदा नॉलेज आवश्यक असतं. आणि मग ज्यावेळेस आम्ही स्क्रीनिंग इंटरव्ह्यू घेतो, मग स्क्रीनिंग इंटरव्ह्यूमध्ये ह्याच बेसिक त्याला विचारतो, बाबा यातला फरक काय, डिसीज मॅनेजमेंटमधला फरक काय किंवा न्यूट्रिशनलमधला फरक काय. परंतु ज्यावेळेस सिम्पटम्स दिसताना ते समोर आपण पाहतो, शिकलेलो असतो, परंतु ज्यावेळेस प्रॅक्टिकल शेतकऱ्यांना अडचणी येतात त्या अडचणी काय आहेत हे त्याला माहिती आहेत का. मग फॉर एक्झाम्पल पेस्टिसाईडची नावं काय आहेत, फंगीसाईडची नावं काय आहेत, विडीसाईड काय आहेत, त्याचा उपयोग काय असतं, हे सर्व गोष्टी आम्ही त्याचं नॉलेज एक रँडमली नॉलेज चेक करतो. आणि एकदा असं वाटतंय हां बाबा याला त्या व्यवसायाबद्दलच्या नॉलेज आहे आणि जे शेतकऱ्यांना जे तो व्यवसायातून गाईड करणार आहे तो योग्य देऊ शकतो, हे गोष्टी आम्ही पहिल्या टेस्ट करतो आणि मगच त्याला एनरोल करून घेतो.
पण एखाद्या विद्यार्थ्याचा उल्लेख करू शकाल का की ज्यांनी अगदी यशस्वीरित्या हा कोर्स पूर्ण करून स्वतःचं एक सुंदर असं केंद्र उभं केलंय?
असे एक नाही, असे असंख्य आहेत. आज आमच्या केंद्रामधून जवळजवळ 550हून अधिक कृषी पदवीधर हा कोर्स पूर्ण करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आमचे जवळीलच एक कृषी पदवीधर आहे की स्वतः त्यांनी हा व्यवसाय केला, कोर्स केला पहिल्यांदा आणि त्यातून व्यवसाय सुरू केला. प्रकाश बांगर म्हणून त्यांचं नाव आहे आणि ते स्वतः MBA agri business management त्यांनी कोर्स केला आहे. आज जवळजवळ 500हून अधिक शेतकऱ्यांना ते मार्गदर्शन करतात आणि agri clinic agri business course complete करून स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि आजूबाजूच्या एक 10-15 गावांमध्ये ते पूर्णपणे एक जवळजवळ 1000 ते 1500 लोकांना, शेतकऱ्यांना ते आज मार्गदर्शन करतायत. अशा अनेक आहेत. वसंत पिंपळे आहेत, प्रकाश बांगर आहेत, संदीप नवले आहेत, दुसरे आमचे मित्र, असे अनेक आहेत की ज्यांनी हा कोर्स पूर्ण केला आणि स्वतःचा व्यवसाय उभा केला आहे. आणि विशेषतः हा व्यवसाय नुसता पूर्ण नाही केला तर जवळजवळ त्यांनी हजारो शेतकऱ्यांना नुसतं आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर भारताबाहेर देखील कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आज ते मार्गदर्शन करत आहेत.
परंतु हा कोर्स पूर्ण केल्यानंतर कोणकोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय आपले शेतकरी बंधू करू शकताय?
याच्यामध्ये खूप चांगला प्रश्न आहे. बेसिकली हा कृषी उद्योजकांसाठीचा असलेला आहे, परंतु याच्यामध्ये व्यवसाय कुठले करू शकतो तर असंख्य व्यवसाय आहेत. परंतु याच्यामध्ये जर आपण पारंपरिक विचार केला तर पारंपरिकमध्ये आपण पाहतो की शेळीपालन असेल, डेअरी असेल, दुग्ध व्यवसाय असेल, त्याच्यानंतर आपलं पोल्ट्री असेल, हे पारंपरिक व्यवसाय आहेत. परंतु ह्या पारंपरिक व्यवसायाला आपण आधुनिकतेची जोड दिली तर मुक्त गोठा असेल, आपल्याला गाय किंवा ज्या म्हशी आहेत तर त्याच्या माध्यमातून दुग्ध व्यवसाय करू शकतो. परंतु त्याला व्हॅल्यू ॲडिशन केलं, मग त्याच्यामधून जे काही कंपोस्ट निर्मिती आहे, शेणखताच्या माध्यमातून शेणखत असेल, गांडूळ खत असेल, याची निर्मिती आपण करू शकतो. इव्हन आज जर पाहायला गेलं तर शेळीपालन हा व्यवसाय, मग त्याच्यामध्ये मांसासाठी शेळीचं बोकडांचं पालन केलं जातं. आत्ता ईद झाली, बकरी ईद, तर आमच्या इथे काही शेतकरी आहेत का ते बकरी ईद डोळ्यासमोर ठेवून हे शेळीपालन करतात. परंतु याच्यामध्ये शेळीच्या दुधाला खूप चांगली मागणी आहे. मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये याची खूप चांगली डिमांड आहे. ज्या भागामध्ये, ज्या शहरांमध्ये फॉरेनर्स येतात तर ह्या मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये ह्या दुधाच्या शेळीच्या दुधाला मागणी आहे, तर तो एक व्यवसाय आपण करू शकतो. त्याच्यानंतर आज ब्रीडिंगसारखा व्यवसाय आहे, म्हणजे चांगल्या जातीवंत गाया, म्हशी, शेळ्या याचं पालन आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण जर थोडंसं ॲडव्हान्समध्ये गेलं तर आज बीजोत्पादन आहे, मग बीजोत्पादनाचा व्यवसाय आपण करू शकतो, सीड प्रोसेसिंग करू शकतो. त्याच्यानंतर ॲग्रीक्लिनिक्स, ॲग्री बिझनेसच्या माध्यमातून आपण माती पाणी परीक्षण असेल, टिश्यू कल्चर लॅब असेल, त्याचबरोबर सप्लाय चेनमध्ये व्हॅल्यू ॲडिशन, सप्लाय चेनमध्ये आज आपण पाहतो की शहरासाठी भाजीपाला पुरवठा करावा लागतो, तर आज मॉडर्न रिटेलिंगचा जमाना आहे, तर याच्यामध्ये वेगवेगळ्या बऱ्याचशा कंपन्या याच्यामध्ये हे झालेले आहेत. तर कृषी पदवीधर देखील कलेक्शन सेंटर स्वतःचं स्थापन करून त्यामध्ये भाजीपाला शेतकऱ्यांकडे खरेदी करून पॅकिंग करून तो ग्राहकांपर्यंत पोहोचू शकतो. त्याचबरोबर याच्यामध्ये जर पाहायला गेलं तर कृषी सेवा केंद्र आहे, कन्सल्टन्सी आहे, कारण का आज द्राक्ष, डाळिंब जे हाय व्हॅल्यू क्रॉप्स आहेत, मग ह्या पिकांसाठी देखील चांगले कृषी तज्ज्ञ आवश्यक असतात. असे असंख्य व्यवसाय आहेत. व्हॅल्यू ॲडिशन प्रोसेसिंगमध्ये आपण पाहतो की आज फास्ट फूडचा जमाना आहे, मग त्याच्यामध्ये आपले ज्युसेस असतील किंवा फास्ट फूडमध्ये अनेक पदार्थ आपण त्याच्यामध्ये बनवून ह्याची विक्री करू शकतो. पारंपरिक व्यवसायांमध्ये मसाले उद्योग देखील आहेत, ज्या की गृहिणी असतात किंवा कृषी उद्योग झालेल्या महिला आहेत, तर त्यासुद्धा घरच्या घरी पापड उद्योग आहे, लोणचं आहे, त्याच्यानंतर जाम, जेली, दुधापासूनचे पदार्थ आहेत, असे असंख्य व्यवसाय आपण याच्या माध्यमातून करू शकतो.
म्हणजे संधी असंख्य उपलब्ध आहेत, आपल्याला फक्त ते शोधता आली पाहिजे.
बरोबर, एक्झॅक्टली,
सगळ्यात पहिलं उद्योग म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते म्हणजे भांडवल.
एक्झॅक्टली.
तर अर्थार्जन कशा प्रकारे याच्या माध्यमातून होऊ शकतं किंवा असा उद्योग सुरू करण्यासाठीचं जे भांडवल आहे ते कुठून उपलब्ध होईल?
तसं पाहिलं तर ह्या व्यवसायाच्या माध्यमातून म्हणजे एक खूप सुंदर असा हा कोर्स डिझाईन केलेला आहे. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की शेवटचा टप्पा हा फायनान्सचा असतो, तर याच्यामध्ये आपल्याला फायनान्स उभा करण्यासाठी खूप अशी धावपळ करावं लागत नाही. तसं पाहिलं तर आपल्याकडे काहीच नाही आणि हा मी कोर्स कंप्लीट केलेला आहे. तर केंद्र शासनाच्या माध्यमातून RBIच्या गाईडलाईन्स आहेत. एकदा तुमचा हा 45 दिवसाचा कोर्स कंप्लीट झाला की तुम्ही तुमचा बँकेबल प्रोजेक्ट रिपोर्ट्स हा जनसमर्थ पोर्टल म्हणून एक आता सेंट्रल गव्हर्नमेंटने जे की कृषी उद्योजक आहेत अशा बऱ्याचशा स्कीम्स आहेत का त्याच्या माध्यमातून आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो आणि घर बसल्या तुम्हाला बँकेकडनं लोन पण अप्रुव्हल मिळू शकतं. तर त्यावरती जाऊन आपण हे त्यांचं प्रपोजल अपलोड करतो. मग मला काय करायचं आहे, गांडूळ खत निर्मितीचा प्रोजेक्ट करायचा आहे, सेरिकल्चर करायचं आहे, मशरूम करायचा आहे, एपिकल्चर करायचं आहे. मग मी माझा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करतो आणि त्या पोर्टलवरती जाऊन बेसिक इन्फॉर्मेशन भरून ते प्रपोजल अपलोड करतो. मग माझं कोणत्या बँकेमध्ये ट्रान्झॅक्शन सुरू आहे, माझे व्यवहार कोणत्या बँकेत आहे, मग ती बँक त्या ठिकाणी आपल्याला दिसते. मग ती बँक दिसल्यानंतर आपण त्याला त्या बँकेमध्ये ते प्रपोजल ऑनलाईन सबमिट करायचं. त्याला इन्स्टंट डिजिटल अप्रुव्हल आपल्याला मिळतं. ते अप्रुव्हल घेऊन आपण त्या बँकेकडे जायचं. RBIच्या गाईडलाईननुसार आपल्याला व्यवसाय सुरू करायचा आहे तर आपल्याला विदाऊट एनी म्हणजे तारण, कुठलंही तारण न घेता 5 लाखापर्यंत आपल्याला लोन मिळू शकतं. आणि आपल्याकडं जे काही बँकेच्या रूल्स रेग्युलेशननुसार आपल्याला मॅक्झिमम 20 लाखापर्यंत सबसिडी बेस्ड लोन मिळू शकतं. ह्या तुमचा व्यवसाय कोणता आहे त्यानुसार तुम्हाला 1 कोटीपर्यंत किंवा तुमच्या व्यवसायाशी निगडीत तुमच्याकडे असलेलं जे काही बँकेला तारण देण्याच्या ज्या काही गोष्टी असतील, कमर्शियल प्रॉपर्टी असेल, त्या अगेन्स्ट तुम्ही कितीही लोन घेऊ शकता. परंतु बँक तुम्हाला मॅक्झिमम 20 लाखापर्यंत सबसिडी बेस्ड तुम्हाला लोन देऊ शकते. मग त्याच्या माध्यमातून बँक तुम्हाला एकदा लोन पास झालं, मग तुम्ही 20 लाखाचं प्रपोजल तुम्ही सबमिट केलं, मग तुम्हाला 15 लाख लागत असेल 15 लाख घेऊ शकता, 10 लाख घेऊ शकता, 5 लाख, तुमच्या प्रोजेक्टच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही लोन घेऊ शकता. एकदा तो तुमचं लोन पास झालं, तुमचा व्यवसाय सुरू झाला आणि तुम्ही व्यवस्थित त्या सर्व रिपेमेंट करताय तर याला 36% सबसिडी देखील मिळते.
अरे वा.
हो. मग याच्यामध्ये 20 लाखाचं लोन घेतलं तर त्याच्यामध्ये मेल कॅन्डिडेट असेल तर त्याला 7,20,000पर्यंत सबसिडी मिळते. इव्हन जर तो कॅन्डिडेट SC ST कॅटेगरीमध्ये असेल किंवा फिमेल कॅन्डिडेट असेल तर त्यांना 44% सबसिडी मिळते. जवळजवळ 8,40,000पर्यंत त्याला सबसिडी मिळते. म्हणजे अशी भरमसाठ सबसिडी असलेलं बँकेकडनं फायनान्सचं पाठबळ मिळणारं अशी एकमेव स्कीम आहे की जी केंद्र सरकारच्या माध्यमातून आज सुरू आहे.
म्हणजे एकूणच काय तर आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांनी स्वतःचा विकास करून थोडंसं पुढे यावं, स्वतःची ओळख एक उत्तम उद्योजक अशी निर्माण व्हावी, त्यासाठीच हा उपक्रम सुरू केलेला आहे.
निश्चित.
हे प्रशिक्षण घेण्यासाठी किती खर्च येतो?
तसं पाहिलं तर प्रशिक्षण घेण्यासाठी नॉमिनल कॉस्ट आहे. हा 45 दिवसाचा रेसिडेन्शियल ट्रेनिंग प्रोग्राम आहे आणि प्रत्येक नोडल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये हे फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग दिलं जातं. याच्यामध्ये फक्त 500 रुपये तुम्हाला एनरोलमेंट फी आहे की जी इंटरव्ह्यू करता तुम्हाला पे करायची. तदनंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कॉस्ट याला लागत नाही. ह्या 45 दिवसांमध्ये तुमचं पूर्ण प्रशिक्षण, येणारे सर्व एक्सपर्टाईज, त्याच्यानंतर तुम्हाला एक्सपोजर व्हिजिट्स असतील, त्यानंतर तुमचं राहणं खाणं, त्याच्यानंतर जे काही तुमचं हे हँड होल्डिंगसाठी तुम्ही जाता, तर ह्या सर्व गोष्टी याच्यामध्ये विनामूल्य आहेत. कुठल्याही प्रकारचा तुम्हाला 1 रुपयाचा खर्च याच्यामध्ये लागत नाही आणि कृषी पदवीधरांसाठी एक सुवर्ण संधी आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं.
नक्कीच आपण जसं उल्लेख केलात की ही सुवर्ण संधी आहे आणि याचा फायदा आपली युवा पिढी नक्कीच घेईल. सर, जाता जाता आपल्या शेतकरी बंधूंना आपण काय संदेश द्याल?
जाता जाता शेतकरी बंधूंना एकच सांगेल की आज आपण पारंपरिक व्यवसाय करत आहोत, परंतु पारंपरिक व्यवसाय करत असताना, शेती पद्धती करत असताना आज वातावरणामध्ये खूप सारे बदल होत आहेत आणि शेती ही फायद्यात येण्यापेक्षा तोट्यात जास्त चाललेली आहे. परंतु याला जर आपण शेतीपूरक व्यवसायांची जोड दिली तर निश्चित आपण शेती व्यवसाय हा फायद्यामध्ये आणू शकतो. त्यासाठी कृषी पदवीधरांनी ह्या कोर्सच्या माध्यमातून किंवा कुठलाही कृषी जो काही व्यवसाय आहे ते याच्यामध्ये सहभागी व्हावं, कोर्स नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा आत्मसात करावं आणि जो काही व्यवसाय आहे तर व्यवसायासाठी आपली जी काही प्रोफेशनल आपण म्हणतो की कुठलाही व्यावसायिक हा प्रोफेशनल अप्रोचने जातो, तर शेतीमध्ये देखील आपण जो काही व्यावसायिकता आहे ती डोळ्यासमोर ठेवावी आणि तो व्यवसायाकडे, त्या शेती पद्धतीकडे आपण व्यावसायिक दृष्टीने पाहावं, तरच आपली शेती ही फायद्यात येऊ शकते. आणि जे काही आपण आज पाहतोय चित्र, वातावरणातील बदल असतील, अतिवृष्टी असेल, त्याच्यानंतर दुष्काळ पडतो, अशा अनेक समस्यावरती आपण ह्या मात करू शकतो, तो फक्त शेतीपूरक व्यवसायाच्या माध्यमातूनच.
सर, आज आपण आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद मॅम.